मृणालिनीताई, आता आपण बघतोय ठाकरे बंधू मोर्चामध्ये एकत्र दिसणार आहेत असं म्हटलं जातंय. सातत्यानं मराठी माणूस, मराठी अस्मिता आणि त्या अनुषंगानं मराठी मतं हा मुद्दा याबाबत उपस्थित होतोय. आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा या मोर्चामध्ये ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याकडे पाहिलं जात आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात बेरजेचं राजकारण हा एक अत्यंत परावलीचा शब्द वापरला जातो.
हम्म.
आज एकाच कारणासाठी होणाऱ्या मोर्चाला एक करून ठाकरे बंधूंनी प्रारंभीच आम्ही बेरजेचं राजकारण करायला तयार आहोत असा संकेत दिला आहे.
हम्म.
दोन्ही पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत, सहानुभूतीदार आहेत आणि मुंबईतला शिवसेनेच्या छत्रछायेखाली वाढलेला जो माणूस आहे तो यामुळे अर्थातच खुश होणार आहे.
हम्म.
गेल्या काही दिवसात जे ट्रेंडिंग सुरू होतं त्यात दोन्ही बंधूंनी एकत्र यावं असं जनतेला वाटत होतं, त्याला दोघांनीही मान्यता दिलेली दिसते. आता मोर्चासाठी एकत्र येणं म्हणजे जागा वाटप होणार का, एकत्र येणार का, हे सगळं बोलणं सध्या फार लवकरच्या गोष्टी ठरतील.
हम्म. हम्म.
पण दोघांनीही एकत्र येणं, एकत्वानी चालत मराठीच्या मुद्द्यासाठी शासनाला भेटणं हे कुठेतरी महायुतीला आव्हान ठरण्याची घटना असू शकेल.
हम्म.
खरं तर महायुतीने पण काल काहीशी त्यांची भूमिका पातळ केली होती की मौखिक शिकवलं जाईल, पाठ्यपुस्तकं असणार नाही.
हम्म.
पण मुंबईच्या राजकारणात ज्याप्रमाणे भावनिक मुद्दे पेटतात ते लक्षात घेता ठाकरे दोघांनीही एकत्र येणं खूप महत्वाची घटना आहे, यात काही शंका नाही.
हम्म. हम्म.
हे मंचावर कित्येक वर्षांनी एकत्र येण्याची शक्यता आहे.
हम्म.
शरद पवारांच्या पंच्याहत्तरीच्या कार्यक्रमाला दोघं बंधू एकत्र होते, पण अर्थातच कार्यक्रम पवारांचा होता, त्यामुळे दोघांच्याही भूमिका त्या फक्त पाहुण्या कलाकाराच्या होत्या.
हम्म.
आता दोघं जण एकत्र चालणार याचा अर्थ मुंबईतला मराठी माणूस एकत्र आणण्याचा ते प्रयत्न करणार का ही चर्चा सुरू होईल.
हम्म.
भाजप त्याला हिंदुत्वाच्या पातळीवर घेऊन जाऊन उत्तर द्यायचा प्रयत्न करेल हे जरी खरं असलं तरी आजचा दिवस sanjayraut यांच्या प्रयत्नांमुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा आहे आणि मुंबईकर मराठी माणसाला तो दिलासा देणार आहे हे निश्चित.
हम्म. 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 आता जसं तुम्ही म्हणालात की भावनिक मुद्दा हा निश्चित मुंबईच्या बाबतीत प्रचंड तापतो, तर ठाकरे बंधूंनी एकत्र येणं या गोष्टीचा महायुतीवर नेमका कसा फटका बसू शकतो, कसा परिणाम होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं भाजप कसे प्रयत्न करू शकतं?
मगाशीच आपण बातम्यात ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे अभिजात दर्जा आम्ही दिला, अशा गोष्टी भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करेल.
हम्म, हम्म. हम्म.
त्यात थोडीशी कोंडी होईल ती एकनाथ शिंदेंची.
हम्म.
एकनाथ शिंदेंच्या पक्षाकडे शालेय शिक्षण खातं आहे, त्या पक्षाने काढलेला हा जी आर आहे.
जी.
त्या पक्षाने शिष्टाईसाठी पाठवलेल्या दादा भुसेंना राज ठाकरे यांनी फारसं महत्व दिलं नाहीये. त्यामुळे कुठेतरी जो मराठी मतदार आहे तो पुन्हा ठाकरेंकडे जाऊ शकेल का, ही एक शक्यता आहे.
हम्म.
अर्थात निवडणुकीला बऱ्यापैकी वेळ आहे.
हम्म.
आज मोर्चात एकत्र आले म्हणजे उद्या जागा वाटपात एकत्र येऊ शकतील असं म्हणणं कठीण आहे.
जी.
कार्यकर्ते वेगवेगळे आहेत, त्यांना आकांक्षा आहेत. दोन भावांपैकी मोठं कोण हा देखील प्रश्न ठरणार आहे. पण आज राज ठाकरे यांच्या मोर्चाला आक्षेप न घेता उलट तो आधीच्या तारखेचा आहे म्हणून जाण्याला मान्यता देत उद्धव ठाकरे यांनी एक पाऊल पुढे टाकलेला आहे.
हम्म. हम्म.
महायुतीला तसा निश्चित विचार करावा लागेल. कुठेतरी मराठी विरुद्ध हिंदुत्व असं एक नरेटिव्ह पुढच्या काळात बांधलं जाईल.
जी.
पण आत्ता तरी मराठी माणसाला एकत्र आणण्याच्या या घटनेकडे महायुतीला काहीसं चिंतेनेच पाहावं लागणार आहे.
अगदी. धन्यवाद मॅडम, ही सविस्तर चर्चा आणि सविस्तर विश्लेषण आपण केलं यासाठी.